नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा युट्यूब मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणारे सोयाबीनचे बाजारभाव महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक आज दिनांक चार जून दोन हजार पंचवीस बाजार समिती देवणी या ठिकाणी अवक सदौतीस क्विंटल कमीत कमी चार हजार नव्वद सरसंद्राय चार हजार एकशे बेचाळीस जास्तीत दर चार हजार एकशे पंच्याण्णव रुपये क्विंटल बाजार समिती ओरात शहाजानी अवक सातशे चौपन्न क्विंटल कमीत कमी तीन हजार नऊशे एक, एक सरसंद्राय चार हजार सदोतीस जास्तीत जदर चार हजार एकशे त्र्याहत्तर रुपये क्विंटल बाजार समिती लातूर आवक आठ हजार एकशे सदुसष्ट क्विंटल कमीत कमी तीन हजार नऊशे एकाहत्तर सरसंग्राय चार हजार एकशे साठ जास्तीत ज्या चार हजार दोनशे ब्याण्णव रुपये क्विंटल नवीन आले असाल तर शेतकरीदा यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील